रमेश यांनी एक मराठीत ट्विट केलेलं आहे की पंतप्रधान मराठवाड्यात येत असतील तर ते मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या झालेल्या दुरवस्थेकडे पंतप्रधान दुर्लक्ष देणार का, का दुर्लक्ष का केलं याच्यावर बोलणार. त्याचबरोबर मराठवाड्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी पंतप्रधानांकडे काही उपाययोजना केल्या आहेत का, त्याचबरोबर फक्त गुजरातच्या पांढऱ्या कांद्याबाबत निर्यातबंदी का उठवली गेली ह्यावर बोलणार का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
अतिशय बरोबर ट्विट आहे जयराम रमेशजींचं, कारण या मराठवाड्यात सगळ्यात जास्त आत्महत्या या Maharashtra त हे सरकार आल्यानंतर पंध जो कालावधी लोटलेला साडेतीन हजारच्या वर आत्महत्या झालेल्या आहेत. ज्या लातूरला ते जातात या पंधरा सोळा महिन्यात एकट्या लातूरमध्ये दोनशे सत्याहत्तर आत्महत्या, दोनशे सत्याहत्तरच्या वर आत्महत्या झालेल्या आहेत. याच लातूरला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एका रेल्वे बोगीनं पाणी आणलं होतं. याच लातूरमध्ये रेल्वेच्या वेगवेगळ्या पार्टचं फॅक्टरी करण्याचं आश्वासन दिलं होतं, नव्हे ते सुरू होईल अशा प्रकारचं सांगितलं होतं. याच मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त टँकर आज चालू आहे, कारण तुम्ही हर घर जल हर घर नल म्हटले होते, पण सगळ्यात जास्त टँकर याच मराठवाड्यात चालू आहे. या प्रश्नाकडं निवडणुकीच्या वेळेसच त्यावेळेस बोलल्यानंतर मागच्या पाच वर्ष कुठेही याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि ह्या ट्विटनुसार खरंच पंतप्रधानांनी याच्यावर काय भूमिका असणार किंवा यांच्या सरकारने Maharashtra तलं असो देशातलं असो काय भूमिका घेतली याच्यावर भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे.
बरं. अं, त्यासोबतच तुम्ही जसं म्हणताय की आम्ही पुढं जात आहोत हे यावरून दिसतंय, पण त्यांची एक अडचण आहे की पाच लोकसभा मतदारसंघामध्ये अजून त्यांचे उमेदवारच जाहीर झालेले नाही.
नाही, हे तर सत्य आहे ना, कारण कोणाला किती जागा हेच त्यांचं क्लिअर शेवट शेवटपर्यंत होत नाही आहे. मला वाटतं जी फुटीर राष्ट्रवादी तिची चार जागेवर त्यांनी बोळवण केलेली आहे. जे आमच्यातले गद्दार त्यांना किती जागा मिळतात अजून माहिती नाही, पण ते उमेदवार ठरू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचे किती उमेदवार बदलले याचाच अर्थ भारतीय जनता पार्टीनं आधी दिलेले खासदार होते अकार्यक्षम होते. मुंबईतल्या तीनशे तीन उमेदवार भारतीय जनता पार्टी, प्रमोद महाजनासारख्या नेतृत्वाची जी कन्या आहे तिला सुद्धा भारतीय जनता पार्टी रिजेक्ट केलं, ज्या प्रमोद महाजनांनी या Maharashtra त भारतीय जनता पार्टीचा पाया रचलेला आहे, गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजनांनी. या प्रमोद महाजनांच्या एका मुलीला सुद्धा हे तिकीट देत नाही. आणि जे कोण वकील आहेत असतील वकील, त्याच्याविषयी वकील म्हणून त्यांचा आदर आहे, परंतु ज्यांचा पार्टीशी कोणताही संबंध नाही अशा लोकांना तिकीट देण्याची भूमिका भारतीय जनता ठेवली. याचा अर्थ भारतीय जनता पार्टी कुठे नेऊन ठेवला त्यांनी Maharashtra, हा प्रश्न त्यांनाच आहे. आज अनेक ठिकाणी त्यांनी तिकीट बदललं, सोलापूरचं तिकीट त्यांनी बदललेलं आहे, अनेक ठिकाणचे तिकीट त्यांना बदलावे लागलेलं आहे. याचाच अर्थ त्यांचे आधीचे खासदार अकार्यक्षम होते हे स्पष्ट होत आहे. आणि म्हणून आज बऱ्याच ठिकाणी ते उमेदवार सुद्धा ठरवू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. अनेक ठिकाणी मुंबईचे तर तीनशे तीन बदललेले त्यांनी, आज सोलापूरचा उमेदवार त्यांनी बदललेला आहे.
असे अनेक उमेदवार त्यांना बदलावं लागलेले आहेत. याचाच अर्थ त्यांच्या आधीचे खासदार हे अकार्यक्षम होते. हे होत असताना प्रमोद महाजनांसारख्या नेतृत्वाचा वारसा चालवणाऱ्या त्यांच्या कन्येला सुद्धा भारतीय जनता पार्टीने रिजेक्ट केलेलं आहे. आज हे जे लोक आलेले ज्यांचा या विचाराशी संबंध नाही अशा लोकांना भारतीय जनता पार्टी तिकीट देते. हेही मला वाटतं Maharashtra तील भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी बघितलं पाहिजे.
आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी एक ट्विट केलं आहे आणि त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की ठाकरे म्हणजे महानालायक असा उल्लेख केला आहे. उद्धव ठाकरेंचा वाचाळपणा काही थांबायचं नाव घेत नाही असं त्यांनी टीका केली आहे.
कसं आहे, मिरच्या झोमतायत ना, उद्धव ठाकरे साहेब जे बोलतात त्याच्या मिरच्या झोमतायत, मिरच्या, आणि त्याच्यामुळं तुम्ही असं बोलणार, आम्ही नाही बोलणार, पण मिरच्या झोमतायत. उद्धवजींच्या मागे जे जन जनतेची जी एक सहानुभूतीची म्हणेल, जनतेच्या पाठिंब्याची जी एक मोठी ताकद उभी राहिली या Maharashtra मध्ये, म्हणून अशा पद्धतीनं खालच्या स्तरावर भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाच्या अध्यक्षांना टीका करावी लागते. परंतु मला असं वाटतं त्यांनी रोज टीका करावी, निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हणतात, त्यांनी रोज निंदा करत राहावी, आम्हाला त्याचा फायदा होईल, तोटा होणार नाही.
पण ते असंही म्हणतात की तुम्ही मोदीजी आणि देवेंद्रजीबद्दल कितीही वायफळ बडबड करा, चार जून रोजी जनता तुम्हाला तोंड दाखवायलाही जागा ठेवणार नाही.
याच देवेंद्रजींनी तुमचं तिकीटसुद्धा होऊ दिलं नव्हतं मागच्या वर्षी. याच मोदी अमित शहानी तुमचं तिकीट विधानसभेचं तुम्ही की कॅबिनेट मंत्री असताना होऊ दिलं नव्हतं. मला वाटतं हे विसरले का तुम्ही? त्यामुळं जर अशा पद्धतीनं घर फोडणारे फडणवीस असतील, पक्ष फोडणारे पक्ष फोडे फडणवीस असतील, त्यांच्यावर टीका करायला काय प्रॉब्लेम? त्यांच्या काय आरत्या ओवाळायच्या का आम्ही?
सुरतमधली कालची बातमी म्हणजे उमेदवार बिनविरोध निवडून आला होता, त्यानंतर तुम्ही टीका केली होती की कशा पद्धतीने हे सगळं झालंय. काल तर असं झालंय की सुरतमध्ये की एका उमेदवाराने उमेदवारी अर्ज मागेच घेतला आणि ते त्यांचे जे गुन्हे दाखल होत झाले होते ते सगळे ते माफ झाले असे.
हे इंदोरमध्ये झालेलं आहे आपल्या माहितीच तो. सुरतची आधीची घटना, इंदोरची नंतरची घटना आहे. आणि अशा पद्धतीनं लोकशाहीचा खून दिवसा ढवळ्या भारतीय जनता पार्टी करते. तिथले नेते सत्ता, पैसा याचा दुरुपयोग करते. आज मला सांगा, सुरत आणि इंदोरच्या लोकांना मतदान करायला जाता येणार आहे का? आम्ही म्हणतो नाही, घटना बदलण्याचं यांचं षडयंत्र, यांना निवडणुकाच लागत नाही आहे. लोकांना असं ब्लॅकमेलिंग करायचं, लोकांवर गुन्हे दाखल करायचे, लोकांना धमक्या द्यायच्या, निवडणूक स्वतः जिंकायची. मग काय हिटलरच्या नीतीमध्ये, पुतीनच्या नीतीमध्ये आणि यांच्या नीतीमध्ये काय फरक आहे? म्हणून आम्ही जे म्हणतो यांना घटनाच नको आहे, यांना निवडणुकाच नको आहे. होऊ द्यायच्या ना निवडणुका, तुम्ही जिंकणार ना, तुम्ही चारशे पार करणार ना, मग कशाला घाबरता निवडणुका व्हायला? तुम्हाला का अशा पद्धतीने करावं लागतं? याचाच अर्थ स्पष्ट आहे, पैसा, सत्ता याचा वापर करून घटना बदलण्यासाठी भारतीय जनता पार्टी निघाली, याचं हे इंदोर आणि सुरत हे उदाहरण आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसापासून म्हणजे कालपासून ते Maharashtra च्या दौऱ्यावर आहेत. ते एका सभेमध्ये कालच्या सभेत असं म्हणाले की पवारसाहेब भटकती आत्मा असा उल्लेख केला, भटकती आत्मा.
भटकती आत्मा का म्हटले मला माहिती नाही. आत्ताच मी अजितदादा पण बोलले की ते का बोलले मी विचारणार आहे. ते अजितदादांना बोलले का पवारसाहेबांना बोलले मला माहिती नाही, परंतु अशा पद्धतीनं काहीतरी बोलून एक संभ्रम निर्माण करणं हे त्यांचं षडयंत्र दिसतंय. भटकती आत्मा ते कोणाला बोलले त्यांनाच माहिती, त्यांनाच विचारा.
एक उत्तर मुंबईमध्ये काही काँग्रेसचे लोक नाराज आहेत, कारण तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेच्या दबावाखाली काँग्रेस काम करत आहे.
शिवसेनेच्या दबावाखाली उत्तर मुंबईमध्ये काय काँग्रेस, काँग्रेसला जागा सुटलेली, काँग्रेसला अजून उमेदवार भेटलेला नाही तिथे. आमच्या घोसाळकरांनाच त्यांनी मागे लागले होते लढा म्हणून. ज्याच्या त्याच्या पक्षाचं ज्यांनी त्यांनी काम करायचं आहे.
नाही, जिल्हाध्यक्ष कालू बुधेलिया हे आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की सगळं शिवसेनेच्या दबावाखाली काँग्रेस काम करते.
शिवसेना मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद आहे, शिवसेनेशिवाय काही हलू शकत नाही. वाटतंय काँग्रेसलाही चांगल्या पद्धतीनं माहिती.
ओके, आत्ता सध्या इथे प्रचार जोरात सुरू आहे आणि पुन्हा इथं तुमच्या हिंदुत्वावर म्हणजे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह उभं केलं जाते. वीस वर्ष हे बाणावर मतदान मागितले, आता मात्र खान आणि बाण बाजूला सारून आम्ही एक आहोत असा दावा केला जातोय.
शिरसाट म्हणाले असं.
शिरसाटांनी तसा एक व्हिडिओ दाखवला अ, चंद्रकांत
हां,
सर
खैरेंचा की ते नमाज पठणाचं अ, सांगताय.
आव्हान करताय.
मी पाहिलेला नाही हा व्हिडिओ. पण शिवसेनेच्या हिंदुत्वाविषयी कोणाच्या सर्टिफिकेटची शिवसेनेला गरज नाही आहे. आणि जर कोणी एखाद्या धर्माचा आदर केला तर त्यात आपल्या धर्माचा अपमान होतो असा काही हिंदुत्वाचा एवढा संकुचित विचारसरणी हिंदुत्वाची नाही आहे. हिंदुत्वाची भूमिका ही व्यापक आहे. ही सातत्यानं प्रबोधनकार ठाकरे जे असतील, शिवसेना प्रमुख असतील, उद्धवजी असतील, सांगत आले की आमची हिंदुत्वाची भूमिका व्यापक आहे, बाकी धर्माचा आदर करणारी आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जर आदर करणारी भूमिका असेल तर ते काय हिंदुत्वाची प्रतारणा थोडी होऊ शकते. शिवसेनेचं हिंदुत्व मला असं वाटतं कोणी शिवसेनेला शिकवण्याची आवश्यकता नाही. शिवसेनेचं हिंदुत्व या देशाने काय जगाने पाहिलेलं आहे, अनेक वेळेस बघितलेलं आहे. म्हणून त्या वेळा सांगण्याची वेळ तुम्ही आणू नका. शिवसेनेच्या हिंदुत्वाला कोणत्याही प्रकारचं आव्हान देण्याची आवश्यकता नाही.
आत्ताच काही वेळापूर्वी उमेदवारी दिली.
मोठा पराभव होईल त्यांचा. म्हणजे त्यांचा जो जोगेश्वरी आहे ना, तिथंच लाखभर मताची लीड अमोल कीर्तीकर घेतील हे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो.
विशेष म्हणजे त्यांच्या नावाला भाजप आणि मनसेचाही विरोध होता, तरीही त्यांना दिली गेली असं बोलतात.
पण जो लोक जे लोक ईडी सीबीआयच्या दबावाखाली इकडे तिकडे जातात त्यांचं कोणी वाली नसतं. मर्दानगीनं लढण्याची आवश्यकता असते. रवींद्र वायकरांनी शस्त्र खाली ठेवून दिलेले, प्रेशर खाली उमेदवारी पण घेतलेली आहे. इच्छा असेल नसेल, मला नाही वाटत त्यांची इच्छा असेल, पण त्यांना बळजबरी उमेदवार म्हणून उभं केलं असेल. त्यांचा पराभव अटळ आहे. कोणी काम करो, ताकदीनं काम करा, मी तो म्हणतो भारतीय जनता पार्टी मनसेन त्यांचं, तरी शिवसेना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मोठ्या फरकाने लाखभर तर त्यांच्या मतदारसंघात आघाडी शिवसेनेला मिळेल तुम्हाला सांगतो.
न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान असं म्हणतायत की तुम्ही पुत्रमोहापोटी आणि अति महत्वाकांक्षांमुळे युती तोडली.
<laughs>
जाणार कसं?
दोन हजार चौदाला कोणी तोडली होती होती कोणता पुत्रमोह होता? कोणती महत्वाकांक्षा होती दोन हजार चौदाला? तुम्हाला तर वाटत होतं मोदी लाट आहे, आता शिवसेना प्रमुख नाही, शिवसेना संपवा. पण एकट्या उद्धवजींच्या बळावर सुद्धा त्यास पासष्ट जागा उद्धवजींनी निवडून आणल्या होत्या. आणि आता हे सत्ता काय तुम्हालाच पाहिजे, आम्हाला नाही पाहिजे का? सत्ता काय तुमच्यासाठीच निर्माण झाली, आमच्यासाठी नाही का? आणि म्हणून मला असं वाटतं पुत्रमोह वगैरे तुमचे अनेक नेत्यांचे नाव सांगेल मी. कालच पुत्रमोह तुम्ही बघितला, देवेगौडाचा पुत्रमोह, त्याच्या प्रचार तुम्ही गेले होते चौदा दो चौदा आता दोन चार दिवसापूर्वी. देवेगौडा देशाचे माजी पंतप्रधान, त्यांचा पुत्रमोह जरा बघा, त्यांचा मुलगा, त्यांचा नातू, त्यांचा पुतण्या, हे हे काय यांच्या प्रचार तुम्ही जाता, त्यांच्या काय व्हिडिओ बाहेर आले जरा बघा. वाटतं स्वतःकडं आरसा जरा स्वतःच्या आरशात स्वतः बघा. अमित शहाचा पोरगा जय शाह कशासाठी क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष? तो काय क्रिकेटर आहे का? बॅट घेतली कधी हातात, चेंडू घेतला कधी हातात? हां, ते काय क्रिकेट बोर्डाचा चेअरमन जरा सांगा. अरे पण या सगळ्या गोष्टी आहे. आमच्या इथं रावसाहेब दानवेचे मुलगा संतोष दानवे काय काय मोठा राजकारणी होतं का? दिलंच ना. अनेक लोक, गोपीनाथ मुंडेची मुलगी पंकजा मुंडे, हे तुमचं काय हे चालतं? विखेचा मुलगा विखे चालू आहे, हे चालतं? राजनाथ सिंहचा मुलगा चालतो? जसवंत सिंहचा मुलगा चालतो? आणि म्हणून मला असं वाटतं आम्हाला पुत्रमोह शिकवू नये. कित्येक लोकांचे आता आमच्या इथं फुंडकरांचा मुलगा उमेदवार आहे, उमेदवार आमदार होता. ते दुसरे कोण मला वाटतं धोत्रे, त्यांचा मुलगा आहे. काय काम होतं त्याचं? त्याला उमेदवार दिलीच ना तुम्ही. म्हणून पुत्रमोह शिवसेनेला शिकवण्याची गरज नाही. शिवसेना एक विचारानं चालणारी, प्रबोधनकारांचा विचार, शिवसेना प्रमुखाचा एक ज्वलंत विचार, धगधगता विचार घेऊन चालणारी शिवसेना. अशी कोणत्या मोहाला जर बळी पडली असती ना तर शिवसेनेने सत्ता सोडलीच नसती, काही कॉम्प्रोमाइज केलं असतं.
Okay.
भाजपच्या लोकांना असं वाटतं की ते एम I am निवडून येईल असं मला वाटतं. बघा तुम्ही व्हेरीफाय करा.
म्हणजे तुम्हाला सपोर्ट नाही करत आहे ना इंटरनल
कोण
का नाही?
आतून?
आम्हाला नाही लागत अशा लोकांचा.
काल भाजपच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हणजे अतुल साहेब होते, त्यांनी म्हणलं की आमची ट- टक्कर भिडंत खे- खैरेची नाही आहे, डायरेक्ट एम I एमची.
ठीक आहे ना, कोणाकोणाची होती बघू ना, घोडा मैदान जवळ आहे ना, त्यावेळेस बघू.
ओके, डन आहे सर्व, ओके का?
चलो, thank you.
Yes.
हां हां, बंद कर, बंद कर.
वरिष्ठ नेतृत्वाला दररोज तीन तीन सभा घ्याव्या लागतात आणि एक कलमी कार्यक्रम उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका करणं आणि टीका करत असताना ज्या शिवसेनेनं राजधर्म पाळण्याची भूमिका ज्यावेळेस अटलजी अडवाणीजींना मांडली होती, त्यावेळेस ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मोदी गया तो गुजरात गया अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं, ज्या शिवसेनेचे उंबरठे मागच्याच लोकसभेच्या वेळेस त्यांनी झिजवले होते, त्या शिवसेनेचा उल्लेख वेगळ्या पद्धतीने करत असताना एक शिवसैनिकामध्ये एक जिद्दीची भावना निर्माण झालेली आहे. आणि ज्या अर्थी पंतप्रधानाला दहा दहा वीस वीस सभा या ठिकाणी घ्याव्या लागतात, त्या अर्थी या Maharashtra मध्ये महाविकास आघाडी मजबूतीनं पुढं जाते हा विषय याच्यातला लक्षात घेण्यासारखा आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी या मराठवाड्यात तर सगळ्याच्या सगळ्या जागेवर अतिशय ताकदीनं काम करते, नव्हे विजयाच्या दिशेने जाते. कालच मी लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये होतो. निश्चित मराठवाडा असो की Maharashtra असो, एन डी एला, भारतीय जनता पार्टीला आणि आमच्यातल्या गेलेल्या गद्दारांची तर एकही जागा येणार नाही अशा प्रकारची स्थिती निश्चित आहे. असं असताना बेरोजगारीविषयी काल गरिबाच्या घरातला मुलगा डॉक्टर व्हावा अशा प्रकारची भूमिका पंतप्रधानांनी मांडली. गरिबी हटवण्याचं संकल्प केल्याचं सांगितलं. तीन हजार तीन कोटी लोकांना घर देण्यास सांगितलं, परंतु याच पंतप्रधानांनी दोन हजार सोळाला हर घर छत देण्याची घोषणा केली, ती पूर्ण होऊ शकलेली नाही.
हर घर नल देण्याची घोषणा केली ती पूर्ण होऊ शकली नाही. काल सोलापूरमध्ये ज्या विडी कामगारांना चाव्या देण्याचा कार्यक्रम जो दोन महिन्यापूर्वी झाला होता, मी दाव्यासहित सांगतो, एक एजन्सी ब्लॅकलिस्टेड एजन्सी आहे, जी ब्लॅकलिस्टेड एजन्सीनंच दुसऱ्याच्या नावावर काम घेऊन तिथं करतायत आणि अजूनही कोणत्याही प्रकारचं काम जे खोट्या घोषणा तीस हजार घराच्या त्यांनी केलेल्या आहे, मला वाटत नाही पाच हजार सहा हजाराच्या वर घर पूर्ण झालेले, परंतु चाव्यासुद्धा अजून हँडओव्हर झालेल्या नाही. परंतु एक भ्रष्टाचारी एजन्सी या ठिकाणी काम करते आणि तिला संरक्षण देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते, अशा प्रकारची स्थिती आहे. या संभाजीनगरातसुद्धा सत्तर हजारच्या वर घरकुल देण्याचा घोषणा झाली, परंतु त्याची ईडीची चौकशी चालू आहे आणि ईडीच्या चौकशीत माझ्या माहितीप्रमाणे जसे कलेक्टर कमिशनर आहे तसे भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यावर सुद्धा ज्याला उंगली निर्देश म्हणता येईल बोट गेलेलं आहे, ते कोण आहेत हे तुम्ही शोधा. पण भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांचा सुद्धा या सगळ्या ह्या घरकुलाची योजना स्वतःच्या एजन्सीला मिळावी अशा प्रकारचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री यांनी केलेला आहे. थोडक्यात जो मोदीजींचं स्वप्न आहे हर घर हर घर छत, ते या संभाजीनगरात सुद्धा देशोधडीला लावण्याचं पाप भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामुळं प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं झालेलं आहे, हेही आपल्याला विसरता येणार नाही.
आज पंतप्रधान येणार आहेत.